प्रत्येक यशस्वी महिला व पुरुषाच्या मागे आईचा भक्कम हातभार असतो. माझा त्यावर पूर्ण विश्वास आहे, कारण आई वडिलांच्या आशीर्वादाने अंगणवाडी कॉलेजपासून नोकरीच्या उंबरठ्यापर्यंत व नोकरीच्या अनोळखी क्षेत्रात उतरण्याचे धाडस करून अनेक अडचणींवर मात करून ते नोकरीत यशस्वी झाले. त्या यशामागे आईचा भक्कम आशीर्वाद कारणीभूत असतो, असे भावनिक उद्गार अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड यांनी केले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पीरपाशा पिरजादे पाटील यांच्याकडून जागतिक महिला दिनानिमित्त अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांना फेटा, शाल व गुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर अशोक राठोड बोलत होते. यावेळी शिवानंद बिराजदार, सिद्धाराम गंगोंडा, गुरप्पा गंगोंडा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र बनसोडे, डॉक्टर सतीश बिराजदार, फकीरा दलाचे जिल्हाध्यक्ष ज्योतिबा पारखे व परिवर्तन कुष्ठरोग कर्मचारी संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष जगन्नाथ ढगे, विश्वनाथ चव्हाण, राजेश जगताप, स्वामीराव गायकवाड, अजित राठोड, अनिल इंगळे, अशफाक मुल्ला, सिद्धू पुजारी, औषध निर्माता इरण्णा चिंचीगोडे व गंगाराम राठोड उपस्थित होते. यावेळी सुप्रिया कसबे, पायल वानखेडे, मनीषा सलगर, निकिता पुजारी, प्रमिला वाघमारे, सुरेखा वर्दे, नागम्मा नंदे, ललिता चिंचोरे, हरणाबाई मनपट्टे, सरस्वती तळभंडारे, गीता चिंचोळकर, जानकी कामाटी, वंदना जाधव, संजीवनी सूर्यवंशी या महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.